नमस्कार, आज आपण एका केळीच्या प्लॉटवरती आलो आहोत.
नमस्कार.
तर केरन टेक्नॉलॉजीचा काय फायदा झाला त्यांच्याकडनं समजून घेऊ. साहेब नमस्कार, अं, तुमचं नाव सांगा बरं.
नमस्कार. माझं नाव किरण.
किरण.
हां.
अं, बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी कोणत्या कोणत्या पिकाला वापरताय?
मी पहिल्यांदा ऊसाला वापरलं आणि ऊसाचा रिझल्ट बघून बघून नंतर केळीला वापरलं.
हा. बरं, ऊसामध्ये तुम्हाला काय फायदा दिसला?
ऊसात अं, कांड्यातलं अंतर वाढलं, जाडी वाढली आणि ॲव्हरेजला बी भरपूर फरक पडला.
हा. हा. अं, पूर्वी त्या रानात किती निघायचा ना आता किती निघाला?
पूर्वी त्या रानात निघायचा पंचवीस, तीस, पस्तीस हायेस्ट.
पस्तीस टनापर्यंत. आता ऊस तुटून गेला का?
हो.
किती निघाला मग?
सत्तर, पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर टन ऊस निघाला.
हो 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 रिझल्ट चांगला.
म्हणजे रिझल्ट छान आहे. बरं, ते पाहून तुम्ही अजून कोणत्या पिकाला वापरायला सुरुवात केली?
मग लगेच मी केळीला वापरलं.
बरं, मग केळीचं काय लक्षात आलं?
केळीला पण अं, फण्यातलं अंतर, वादा, झाडाची उंची, बुंदा, हा, पांढऱ्या मुळ्या, सगळं व्यवस्थित एकदम.
हा. बरं. हा. एकंदर आता आपण जे गड पाहतोय हा, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल बरं?
हां हां.
हे बुंदे, ह्या या बुंद्याची साईज सांगा बरं. हे खाली जर पाहिलं आपण,
ते बुंदा पहिल्या बुंदा माझा होता का, त्याच्यात डबलच बुंदा झालाय.
हा, बुंदा बुंद्याची जाडी वाढली.
हे के- केरॉन वापरलं. हो हो.
ओके. आणि हाईटच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
आणि फण्या जे होता का, हाईट पण एक चार पाच फुटांनी वा वाढली, वाढल्यासारखी वाढली.
हाईट
नाहीतर पहिले एक पाच ते सात फूट असायची, आता पंधरा फूट हाईट आहे.
हाईट पण वाढली. बरं, आता त्याच्यामुळं हा जो गड आहे, फडी आहे, त्या फडी,
हम्म. हम्म. त्या गाड्यात फण्याचा फण्या सुद्धा जास्त पडल्या. मी पहिले जे वापरत होतो का, त्यात फण्या सात आठ सात आठ पडत होत्या.
हा, आता किती येतं?
आता पंधरा सोळा पंधरा सोळा फण्या आहेत.
पंधरा सोळा फण्या येतात.
हो, आवरेजला भरपूर फरक पडतोय.
बरं, आता अंदाजे हे जे गड आहे याचं वजन किती भरल?
त्याचं वजन पंचेचाळीस पन्नास.
चार पंचेचाळीस ते पन्नास किलो भरू शकतं.
हम्म. हो हो हो.
ओके. आता सरासरी तुमचं टनेज ॲव्हरेज किती निघतं याचं एकरी?
एकरी पंचेचाळीस पन्नास टन.
पंचेचाळीस ते पन्नास टन एवढं ॲव्हरेज निघते.
हम्म, हम्म. हम्म.
बरं बरं. अं, तुम्ही समाधानी आहेत का?
हो, भरपूर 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 समाधानी.
इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
वापरा, चांगलं आहे.
हां, केरन टेक्नॉलॉजी रिझल्ट छान आहेत.
केरॉन केरॉन एक एक नंबर केरॉन टेक्नॉलॉजी वापरल्यास चांगलं एकदम.
ओके ओके, धन्यवाद. आता एक फोटो काढूया आपण. सर
या.
सर तुम्ही होय पप्परू तुम्ही हां.
होय का कट ना?
कुठल्या युट्यूबला येणार आपण? युट्यूबला, फेसबुकला सगळ्या.
त्यांच्या त्यांच्या चॅनल कट करायचं परत तेवढं.
झालं झालं तुमचं.